नमस्कार मैत्रिणींनो, Marathwada Kitchenमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत आपल्याच महाराष्ट्राची प्रसिद्ध आणि हॉटेल स्टाईल घरच्या साहित्यात कमी मसाल्यात बनवत आहोत व्हेज कोल्हापुरी. पहिल्यांदा जर तुम्ही ही बनवत असाल ना आणि Marathwada Kitchenच्या पद्धतीनं जर सांगितल्याप्रमाणे बनवली तर अगदी परफेक्ट अशी बनवाल. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीही बनते वेज कोल्हापुरी, थोडीशी स्पायसी असते. चला मग आपण लगेच सुरुवात करूया. इथं बघा, वेज कोल्हापुरी बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला भाज्या घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार ज्या पद्धतीने मी भाज्या घेतलेल्या आहेत त्यामध्ये कमी जास्त सुद्धा भाज्या वापरू शकता. इथे मी थोडेसे काजू, ओला मटार, पनीर, शिमला मिर्च, गाजर आणि मोठ्या पीसेसमध्ये कट केलेला कांदा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला म्हणजे थोडंसं जाडसर असं कट करून घ्यायचं आहे. आता बनवायचा आहे आपल्याला मसाला. त्यासाठी इथं बघा मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, खोबऱ्याचे काप, थोडंसं अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळे तुमची भाजी पटकन होते आणि भाजीला एक वेगळीच काहीतरी नवीन चव लागते. आता इथं मी छोटा एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि जे सगळं परतून घेतलेलं साहित्य होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे. यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून आपण ग्रेव्ही टाईपची बनवत आहोत, त्यामुळे कोणताही मसाला बनवत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं म्हणजे लगेच पटकन बारीक होतं. इथं बघा, पाणी टाकल्यामुळे अगदी आपल्याला हवं तसं याची प्युरी तयार झालेली आहे. यामध्ये छान असा लालसर कलर येण्यासाठी तुम्ही टोमॅटोऐवजी बीटसुद्धा वापरू शकता. इथं बघा, या पद्धतीने आता हे सगळं साहित्य आपलं बारीक झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, सुरुवातीला भाज्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये चमचाभर तेल टाकून घेतलं आणि सुरुवातीला मी कांदा परतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम ही कमी ठेवा, मंद आचेवर व्यवस्थित आपल्याला सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. वेज कोल्हापुरी बनवत असाल ना तर नेहमी त्यामध्ये भाज्या टाकत असताना थोड्याशा परतून घ्या आणि नंतरच त्यामध्ये भाज्या टाका, त्यामुळे त्या भाजीची चव ही दुप्पट वाढते. Marathwada Kitchenमधल्या रेसिपीज खूप सोप्या असतात, कमी साहित्यात कमी वेळात खाण्यासाठी खूप हेल्दी असतात आणि बनवायला अतिशय सोपे असतात. इथं बघा, आता जे राहिलेलं सगळं साहित्य होतं ते आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सगळ्याच्या शेवटी आपल्याला पनीर टाकून परतून घ्यायचं आहे. आता यासुद्धा भाज्या आपल्याला व्यवस्थित अशा मंद आचेवर परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, आपल्या Marathwada Kitchenमध्ये ज्या रोज नवनवीन हटके पद्धतीच्या रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि घरी बसून या सगळ्या रेसिपीचा तुम्ही आनंद घेऊ शकता. परतून झालेल्या भाज्या मी एका डिशमध्ये काढून घेतल्या आणि त्याच कढईमध्ये इथं आपल्याला पनीर परतून घ्यायचं आहे. भाज्या ह्या परतून घेत असताना त्यामध्ये पनीर परतून घेऊ नका, नंतर आपल्याला व्यवस्थित असं सेपरेट परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला पनीरसुद्धा मी अगदी मंद आचेवर हवं तसं याला हलकासा म्हणजे तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच थोडंसं मी चमचाभर तेल आणखीन थोडंसं घातलं आणि त्यामध्येच जे वाटण होतं ना आपण बनवून घेतलेलं ते यामध्ये टाकून घेतलं.
तेलाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता. इथं बघा, आता हे जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ना ते आपण इतर भाज्यासाठी सुद्धा वापरून घेऊ शकतो. आणि सुरुवातीला जे आपण हे वाटण म्हणजे फ्राय करून घेतलं होतं ना त्यामुळे आपल्याला आता इथं जास्त काही परतत बसण्याची अजिबात आवश्यकता नाही. हे बनवलेलं वाटण म्हणजे फ्रीजमध्ये एक दोन ते तीन दिवस व्यवस्थित असं आरामात टिकतं. तुम्ही व्हेज नॉनव्हेज किंवा मग पनीरच्या इतर भाज्यासाठी सुद्धा वापरू शकता. बेसिक असे यामध्ये मसाले टाकून घेतले. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा इथं टाकून घेतलेला आहे गरम मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि एक चमचा लाल मिरची पावडर. इथं मी बेडगी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, त्यामुळे कलर अतिशय छान असा याला येतो. आता आपल्याला थोडंसं म्हणजे अगदी कमी गॅसची फ्लेम करायची आहे आणि मंद आचेवर सगळे मसाले परतून घ्यायचे आहे. तुम्ही कोणताही मसाला म्हणजे जर बनवत असाल ना तर त्याची वाटणं अगदी व्यवस्थित अशी परतून घ्यायची, त्यामुळे त्या भाजीची चव नक्कीच वाढते. आता मसाला परतत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे अजिबात खाली मसाले परतले जात नाहीत. आता तेल सुटेपर्यंत मसाले आपले परतून झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण थोड्याशा परतून घेतलेल्या भाज्या होत्या ते यामध्ये टाकून घेतलेले आहे. ही भाजी तसं पाहायला गेलं तर अगदी कलरफुल अशी दिसते आणि हेल्दी असते खाण्यासाठी सुद्धा, म्हणजे भरपूर अशा आपण यामध्ये भाज्याचा वापर केलेला असतो. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलं मीठ आणि पाव चमचा टाकून घेतलं इथं साखर. तुम्हाला जर खट्टी मिठी आवडत असेल तर साखर टाका, नाही टाकली तरी चालेल, पण साखर टाकल्यामुळे अगदी या भाजीला खट्टा मिठ्ठा असा फ्लेवर निर्माण होतो. आता सगळं आपल्याला परत एकदा याला एक हलकीशी वाफ घ्यायची आहे, कारण जास्त काही शिजवण्याची गरज नाही. आपण सुरुवातीलाच भाज्या परतून घेतलेल्या होत्या, त्यामुळे आपल्याला आता जास्त काही शिजवत बसण्याची आवश्यकता नाही. हलकीशी याला वाफ आल्यानंतर भरपूर अशी वरतून कोथिंबीर टाकून घेतली आणि नेहमी कोणत्याही भाजीमध्ये कोथिंबीर टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा, कारण कोथिंबीरीचा जो फ्लेवर असतो ना हवा तसा आपल्याला त्या भाजीला बसतो आणि भाजीची चव वाढते. आता परत एकदा मी याला व्यवस्थित असं कोथिंबीर टाकल्यानंतर हलवून घेतलं आणि एका बाउलमध्ये तयार झालेली आपली वेज कोल्हापुरी काढून घेतली. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. चॅनलला मात्र आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सोपी आहे, पहिल्याच प्रयत्नात अगदी तुम्ही Marathwada Kitchenच्या पद्धतीने सांगितलेले बनवली ना तर परफेक्ट अशी बनवाल. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.